राम राम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे जमा करणार आहोत राज्य अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. पण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं नाही. तर हे वितरण नेमकं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी होणार त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या तीन ते चार मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न शेतकरी बांधवांनी करावा. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमचा pikvima आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. पण मार्च एंडच्या सुट्ट्या असल्यामुळे पीक विम्याचं वितरण राज्य सर राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या pikvima कंपनीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये करू शकलेले नाहीत. तर शेतकरी बांधवांनो, उद्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस पासून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तसेच किती रुपयाचं पीक विम्याचं वितरण होणार आहे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे शहाण्णव कोटी रुपयाच्या नऊ लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील दोनशे चोपन्न कोटी रुपयाचा सहा लाख अठ्ठावन्न हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तिसरा जिल्हा हिंगोली जिल्ह्यातील एकशे चोपन्न पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचं तीन लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये हे वितरण सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो जळगाव जिल्ह्यातील एक लाख एकोणसत्तर हजार नऊशे एकवीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे.
तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे अकरा कोटी एकेचाळीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बावीस कोटी चार लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्हा, सॉरी सांगली घेतला आपण, बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाच्या पंच पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यातील दोन लाख अठरा हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे तेरा कोटी रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा शेतकरी बांधवांना जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बावी बावन्न कोटी एकवीस लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी बांधवांच्या खा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाच्या पीक विम्याचे वितरण एक ते दोन दिवसामध्ये सुरू होणार आहे. तर त्यानंतरचा जिल्हा शेतकरी बांधवांना अमरावती जिल्ह्यातील एक लाख दोन हजार सहाशे एकावन्न शेतकरी बांधवांसाठी आठ लाख रुपयाच्या पीक विम्याचं वितरण एक ते दोन दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुरू होणार आहे. राज्यातील चाळीस लाखापेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बावीसशे कोटी रुपयाच्या वर पीक विम्याचं वितरण बावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये उद्यापासूनच हे वितरण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होण्यास सुरुवात होईल. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या वितरणाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.